नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी वाढवली या जिल्ह्यात. तर आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, अर्थसंकल्पात 2024मध्ये 2 लाखांपर्यंत कर्जमाफी वाढवली आहे. तर कोणत्या राज्याने घेतलेला आहे निर्णय? आपल्या राज्यात अर्थसंकल्प अजित पवार मांडत आहेत. त्या शेतीच्या अनेक मुद्द्यावरून भर देण्यात आलेला आहे. दुसरीकडे आजच्या दिवशी झारखंड सरकारने आपला अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे. विधिमंडळात मांडलेल्या त्यांना शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेअंतर्गत मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. झारखंड सरकारने 27 फेब्रुवारी 2024-25साठी 1.28 लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आज रोजी मांडलेला आहे. झारखंड सरकारने कृषी ऋण माफ योजना त्यात मर्यादित 2 लाख रुपयापर्यंत वाढवली आहे. तसेच आणि राज्य कार्यक्रमाला 5 लाख अतिरिक्त लाभार्थ्यांना समावेश करण्यात आलेला आहे, अशी घोषणा सरकारने केलेली आहे. या योजनेसाठी 1.16 लाख कोटींचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. अर्थमंत्री रामेश्वर हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. नुकताच स्थापन झालेल्या चंपई स्वराज सरकारचा पहिला अर्थसंकल्प समजला जात आहे. ओरा म्हणाला आहे की हा संदर्भात गरीब शेतकरी, आदिवासी आणि महिला समाज प्रत्येक घटकाचे विकास व चालना देण्यात आहे, असे या त्या झारखंडच्या अर्थसंकल्पात बोलले जात आहे. झारखंड सरकारने कृषी कर्जमाफी योजना अंतर्गत कृषी ऋण माफी योजना मर्यादित सध्याच्या 50,000 रुपयावरून 2 लाख रुपयापर्यंत वाढवण्याची घोषणा केलेली आहे. तसेच राज्य अन्न सुरक्षा लाभार्थी संख्या 20 लाखांवरून 22 लाखापर्यंत योजनेअंतर्गत झारखंड सरकारी डाळी आणि तांदूळ सोबतच सोयाबीन देण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.